नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Rice या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला पालक पनीर ही भाजी दाखवते आहे. या भाजीसाठी आपण काय साहित्य घेतले ते पाहूया. त्यासाठी मी एक गट्टी पालक घेतलेला आहे. पालक निवडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले, 2 टोमॅटो घेतलेले आहेत, 2 चमचे लसूण पेस्ट करून घ्यायची आणि 1 चमचा आलं घ्यायचे आणि 1 दालचिनीचा तुकडा लागेल आपल्याला. त्यानंतर फोडणीसाठी हिंग घ्यायचे, हळद, तिखट, 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि बटर लागणार आहे. त्यासाठी आपण ही मलाई घेतलेली आहे किंवा क्रीम, तर हे तुम्ही फ्रेश क्रीमसुद्धा वापरू शकता किंवा दुधावरची मलाई ती घ्यायची आणि ती थोडी फेटायची आणि ती सुद्धा आपण वापरू शकतो. आणि आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पनीर घ्यायचं आहे. आता पनीर हे आपल्याला हव्या त्या शेपमध्ये आपण कापून घ्यायचं. आता हा सगळ्यात आधी आपण हा पालक आहे तो उकळत्या पाण्यामध्ये 2 मिनिटं उकळून मग त्याची पेस्ट करून घेऊया. आता आपलं हे पाणी उकळलेलं आहे, तर आपण याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. थोडंसं मीठ घालायचं, ह्याच्याने काय होईल की आपल्या पालकाचा कलर हिरवागार राहील, म्हणून आपण त्याच्याने मीठ घालायचं. आणि आता त्याच्यामध्ये पालक घालून घ्यायचा. आता हा 2 मिनिट आपल्याला या पाण्यामध्ये उकळून घ्यायचा आहे. आता हा पालक आपण घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा दालचिनीचा तुकडा सुद्धा घालायचा पाण्यामध्ये. ह्याच्यामुळे काय होईल, पालकाला जो उग्र वास असतो किंवा कधी कधी औषधी वास येतो, तर तो जाण्यासाठी आपण दालचिनीचा तुकडा त्याच्यामध्ये घालायचा आहे. आता हा पालकातला आपण पाणी काढून टाकायचं आणि पालक अगदी थंड होईपर्यंत गार पाणी सोडायचं आपल्याला. तर आपण हे आता काढून घेऊया आणि पालक गार झाला की मग ते आपल्याला मिक्सरवर त्याची पेस्ट करून घ्यायची. हे बघा, मिक्सरवर आपण त्याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि पेस्ट करताना आपण जो दालचिनीचा तुकडा घातला होता ना पालकामध्ये, तो काढून टाकायचा आणि नंतर त्याची पेस्ट करून घ्यायची. आता आपण फोडणी बघूया. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण बटर घालून घ्यायचं. तर आपण कांदा घालून घ्यायचा. कांदा अगदी मऊ होईपर्यंत, गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं.
कांद्यात थोडंसं मीठ घालूया, थोडंसं घालायचं म्हणजे कांदा लवकर मऊ होतो. कांदा गोल्डन कलरचा होईपर्यंत परतून घेऊया. तर हा कांदा फ्राय होतोय तोपर्यंत आपण पनीर सुद्धा तुकडे करून ते फ्राय करून घेऊया. बघा, मी असे पनीरचे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही हवे त्या शेपमध्ये तुम्ही तुकडे करून घेऊ शकता. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात आपण हे तळायला टाकूया. आपलं पनीर आता तळून झालेलं आहे, हलकासा त्याला असा गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण ते काढून घेऊया. आपला कांदा आता छान गोल्डन कलरचा झालाय. तर त्याच्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालायची. एक 2 मिनिटं चांगली फ्राय करून घ्यायची. तर त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचं. टोमॅटो चांगलं मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचं. हे बघा, आता टोमॅटो मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये मसाले घालूया. हिंग घालायचं आहे पाव चमचा, हळद घालायची अर्धा चमचा, तिखट घालायचं 1 चमचा मी तिखट घालते. आणि 1 चमचा एवढा गरम मसाला घालायचा. तर आपण याच्यामध्ये थोडंसं ग्रेव्हीच्या अंदाजाने मीठ घालूया. थोडंसं मीठ घालायचं ग्रेव्हीसाठी फक्त. ग्रेव्हीला आता तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. थोडंसं पाणी घालायचं. हे बघा, आता ग्रेव्ही छान परतून झाली. आता याच्यामध्ये आपण जे पनीर तळून ठेवले होते ते घालायचे. आता याच्यामध्ये पालक प्युरी आपण केलेली आहे ती घालायची. व्यवस्थित एकजीव करून घ्यायची. आता आपण ग्रेव्ही पुरतं मगाशी मीठ घातलेलं होतं. आता आपण पालकासाठी थोडंसं मीठ घालायचं आहे.
हे बघा, कडेला आपली भाजी थोडं कडी यायला लागलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला क्रीम घालून घ्यायचंय. बघा, आता आपण ह्याच्यामध्ये हे सगळं क्रीम घालून घ्यायचं भाजीमध्ये. त्या क्रीममुळे भाजीला टेस्ट खूप छान येते, म्हणून भरपूर क्रीम घालायचं त्याच्यामध्ये. हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. बघा, भाजीला छान कड आलेला आहे. ते आता ही पालक पनीरची भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.